यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
सयाजी हॉटेल्सनं नवी मुंबईतील एफोटेल बाय सयाजी नवी मुंबई लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. हे एक स्मार्ट आणि समकालीन हॉटेल आहे, जे नवी मुंबईच्या सर्वात वेगानं वाढणाऱ्या प्रदेशांपैकी एकामध्ये आदरातिथ्य प्रदान करते. तळोजे एम I D सीमध्ये धोरणात्मकदृष्ट्या स्थित एफोटेल हे आराम, कनेक्टिव्हिटी आणि सोयी शोधणाऱ्या व्यावसायिक आणि आरामदायी प्रवाशांसाठी डिझाईन केलं आहे. हॉटेलमध्ये डिलक्स, प्रीमियम डिलक्स आणि सूट श्रेणींसह अठ्ठावन्न आधुनिक खोल्या आहेत, ज्या विचारपूर्वक तयार केल्या आहेत, जेणेकरून ताजेतवाने आणि आरामदायी राहण्याची संधी मिळेल. स्टायलिश इंटेरियरमध्ये कार्यक्षमता आणि सुंदर डिझाईनचं मिश्रण आहे, जे पाहून आरामदायी आणि उत्पादक अनुभव देण्याचं आश्वासन देते. एफोटेल नवी मुंबई हे दोन वेगळ्या जेवणाच्या ठिकाणांचंही घर आहे. The cube, एक बहुपाककृती रेस्टॉरंट जे उत्साही बैठकींमध्ये जागतिक आणि भारतीय चवींचे विविध प्रकार देते आणि गुड ओल्ड डेज, आरामदायी संध्याकाळसाठी परिपूर्ण एक कॅज्युअल लाउंज, जलद जेवण आणि पेयांचा संग्रह देते. बैठका, परिषदा आणि सामाजिक कार्यक्रमांसाठी एफोटेल बहुमुखी मेजवानी आणि कॉन्फरन्स स्थळे ऑफर करते, जी एम I C E आणि सामाजिक कार्यक्रमांसाठी डिझाईन केली आहे. ते थिएटर शैलीतील सेटअपमध्ये पाचशेपर्यंत पाहुण्यांच्या अंतर्गत मेळाव्यांपासून ते मोठ्या कॉर्पोरेट बैठकांपर्यंत आहे. लॉन्चिंगबद्दल बोलताना एफोटेल बाय सयाजीचे संचालक ऑपरेशन्स काशिफ मेमन म्हणाले, आम्हाला एफोटेल बाय सयाजीसह नवी मुंबईत विस्तार करण्यास उत्सुकता आहे. आमचं उद्दिष्ट हॉटेल अनुभव तयार करणं आहे, जो व्यवसाय कार्यक्षमता आणि विश्रांतीचा आरामाचा समतोल साधेल. औद्योगिक आणि व्यावसायिक केंद्र म्हणून नवी मुंबईचे वाढते महत्त्व पाहता आम्हाला विश्वास आहे की एफोटेल उत्तम किमतीत दर्जेदार आदरातिथ्य शोधणाऱ्या प्रवाशांसाठी पसंतीचा पर्याय बनेल. उत्साहात भर घालत सयाजी हॉटेल्स लिमिटेडचे जमील सय्यद म्हणाले, एफोटेल नवी मुंबईच्या उद्घाटनासह आम्ही या शहरात सयाजीच्या आदरातिथ्याचा सर्वोत्तम वारसा आणण्यासाठी वचनबद्ध आहोत. खोल्यांपासून ते जेवणाच्या ठिकाणापर्यंत आणि कार्यक्रमांच्या जागांपर्यंत प्रत्येक तपशील विचारपूर्वक डिझाईन केला आहे, जेणेकरून आमच्या पाहुण्यांना आराम आणि वैयक्तिक सेवेचे परिपूर्ण मिश्रण मिळेल.
आमच्या सर्व पाहुण्यांसाठी घरापासून दूर एक विश्वासार्ह घर बनवण्यास आम्ही उत्सुक आहोत. येणाऱ्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून फक्त आठ किलोमीटर अंतरावर आणि खारघर, सीबीडी बेलापूर आणि वाशीच्या जवळ असलेले एफोटेल नवी मुंबई औद्योगिक क्षेत्र आणि कॉर्पोरेट पार्कशी अखंड कनेक्टिव्हिटी देतं, ज्यामुळे ते व्यवसाय आणि विश्रांती भेटींसाठी एक आदर्श आधार बनते. व्यवसायाच्या असाइनमेंटसाठी भेट असो किंवा आठवड्याच्या शेवटी सुट्टी असो, एफोटेल बाय सयाजी नवी मुंबई असा अनुभव देते जिथे लक्ष देणारी सेवा समकालीन राहणीमानाला भेट देते.
जैसे कि हमारी बात हुई है पहले ही, एफोटेल बाय सयाजी तालोजा नवी मुंबई में हमने जो एक्सपैंड किया है और आज इसकी ओपनिंग हुई है। So we are very happy. We've got sixty room, fifty eight rooms, three banqueting facilities and conferencing facilities. Coffee shop है seventy five seater along with twenty seater lounge. तो this is specially for the people of Navi Mumbai, जो लोग यहाँ पर बिजनेस पर्पसेस के लिए आ रहे हैं तालोजा के मैन्युफैक्चरिंग इंडस्ट्रियल एसोसिएशन में, साथ में जो लोग वाशी के रहने वाले हैं, उनके लिए ये फैसिलिटीज़ ओपन की गई है। इनके वाशी, नवी मुंबई और तालोजा के लोगों के अलावा this has been opened to people all over the world, क्योंकि नवी मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट भी आ रहा है। सो उस एयरपोर्ट की ओपनिंग से नवी मुंबई के अंदर अट्रैक्शन और बिजनेस डेवलपमेंट बहुत होने वाला है और ज़्यादा ऑफिस खुलेगी, banking sectors, financing sectors, pharmaceutical factories, automobile and engineering factories and new development is going to come in. So उस डेवलपमेंट के साथ साथ we have made sure that we opened a new hotel also to cater to all the business and the banqueting needs of every guest which comes to us.
Sir, upcoming projects आपके आने वाले हैं गोवा, महाराष्ट्र में, तो उसके बारे में क्या?
जी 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 सो हमारे अपकमिंग काफ़ी प्रॉपर्टीज़ है जो महाराष्ट्र के डिफरेंट रीजन्स में आ रही है, जैसे कि सांगली में, गोवा में, लातूर में और अलग अलग जगहों पर, कर्नाटका में, बेलगाम में, गुलबर्गा में, राजस्थान में हम जोधपुर में, जयपुर में, उदयपुर में ओपन कर रहे हैं। सो, इन सब जगहों पे हमारे तीनों ब्रांड खुल रहे हैं, चाहे वो सयाजी हमारा फाइव स्टार लग्जरी ब्रांड हो या हमारा बैंक्वेटिंग एंड मिक्स ब्रांड एनराइज हो या हमारा बिजनेस ब्रांड एफोटेल हो। So with the opening of every new hotel and every new brand, we are looking at opening our doors to people and guests from not only all over India but all over the world to come and feel at home with Sayaji, because we are yours truly.
VikasNama, Navi Mumbai.